हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. वैवाहिक महिला आणि अविवाहित महिलांनी हे व्रत करतात. धार्मिक मान्यतानुसार वैवाहिक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांनी हा व्रताचे पुण्यपूर्व फळातून एक चांगले जीवनसाथी जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. कथेनुसार हरतालिका हरत हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेले शब्द आहे. हरतल हरत म्हणजे अपहरण आणि अलग अलिकाचे अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले असे मानले जाते माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एक गुहेत लपवण्यात आले आणि तेथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली होती. हरतालिका उपवासाच्या महत्त्वाचे नियम. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. हरतालिका व्रत निर्जल निर्जल करतात. कठोर नियम प्रा पालन करणाऱ्या या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडावा सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचे नियम आहे. हरतालिकाच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादीचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबीचा रस आणि उपवासात प्यायल्या प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्याचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू व मनुके यासारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील करू शकता. उपवासाच्या तुमच्या तब्येतीत त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील. हरतालिकाच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीने वाळूची मूर्ती तयार करून स्थापन करावी. शिवपर्वताच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावी पूजा करावी. तसेच हरतालिकेचे कथा ऐकावी किंवा वाचावी. हरतालिकेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी काकडी, मक्याची कणसे अर्पण करा. अनिर अनिवार्य आहे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवी देवीच्या पूजा आरतीची उपवास का काकडीने मोडला जातो. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूजा होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पूजेचे वेळ सुवासिनीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. याशिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. हरतालिकाचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतानुसार हा उपवास चोवीस तारखे तासासाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचे संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या दुसऱ्या स्त्रीकडून सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहील. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास जरूर करावा जरूर करावा. दूरन दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये. ठरलेल्या वेळेनुसार उपवास सोडावा. हरतालिकाचे पारायण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा.
शास्त्रानुसार हरतालिकाच्या व्रताची वेळ व्रत करणाऱ्यांना आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व वैवाहिक महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक वैवाहिक स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव त्यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतो. उपवास करणाऱ्यांना महिलांना महिलांना वरील सर्व नियमाचे जरूर पालन करावे. जर तुम्ही ही आजचे व्रत माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.